राम राम मित्रांनो, जय श्रीराम. महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन झाले, महायुती. <laughs> महायुती, महायुती म्हणजे मोठं गठबंधन, बहुमतातलं सरकार. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री. मुख्यमंत्री म्हणजे हे सर्वात मोठं पद, सर्वात मोठं. एवढं मोठं पद असताना <clears throat> मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री पद सोडत नाहीत, बरोबर आहे. याचं कारण पोलीस डिपार्टमेंट, <clears throat> बरोबर भावांनो. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे पॉवरफुल, पॉवरफुल. कुणाला <clears throat> कुठल्या केसमध्ये अडकवायचा, कुठल्या केसमध्ये बाहेर सोडायचा, कुणाला जामीन द्यायचा, कुणाला नाही जामीन द्यायचा, हे चक्रव्यूह रचणारं खातं म्हणजेच पोलीस डिपार्टमेंट. आता पोलीस डिपार्टमेंटला दोष देऊन काही फायदा नाही, कारण गृहमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीसकडे. आज मी ड्रायव्हर आहे आणि ड्रायव्हरांच्या व्यथा अशा आहेत की दिवसाढवळ्या लुटमार चालू आहे. भिवंडी असो, कल्याण चेकपोस्ट असो, JNPT Nhava Sheva, Nhava Sheva म्हणजे जगात नंबर 1 port, Singapore port, JNPT, NICT, GTI port, असे 3-4 पोर्ट आहेत. पोर्ट जिथून इम्पोर्ट एक्सपोर्ट होतं आहे किंवा व्यवसाय करतात लोक. ऑल इंडियाचे ड्रायव्हर JNPTला येतात, ऑल इंडियाचे. तर ऑल इंडियाचे ड्रायव्हर JNPTला येत असताना एवढी लूटमार चालते JNPTला, लक्षात ठेवा. हे पांढरे खाकीवाले आहेत ना, पांढरे खाकी म्हणजे एकदम बगळ्यासारखे पांढरे खाकी घालून काळे धंदे करणारे लोक. कारण आज ज्या माणसाकडे वाहन आहे त्या माणसाला विचारा की सगळ्यात जास्त तुम्हाला त्रास कोणाचा आहे, तर ते एकच सांगणार, ओनली ओन म्हणजेच traffic police. Traffic police, online cases, online fine. नाही, फाईनला आमचा विरोध नाही, ऑनलाईन केसेसला पण विरोध नाही, पण जे भ्रष्ट गृहमंत्री जे हप्ते वसुली चालू आहे, जे ट्रॅफिक पोलीसवाले सांगतात स्वतः की दादा आम्हाला पण वरती पैसे द्यावे लागतात, आम्हाला पण पुढे प्रश्नाची उत्तरं द्यावे लागतात.
मग काय करतात ती, त्यांच्याकडे मोबाईल आहेत VIP, photo काढणार. पैसे जर ड्रायव्हरने दिले तर ठीक आहे, नाही दिले तर मग तीच फोटो त्या दुसऱ्या त्यांचा एक आणून दिला आहे टॅग सरकारने त्यांच्या हातामध्ये. म्हणजे टॅग म्हणजे असा आणून दिला आहे की तो जज पैसे दिले तर सो खून माफ आणि पैसे नाही दिले सो खून, म्हणजे तुम्ही खून, मर्डर, बलात्कार, अत्याचार केला, मग कुठली पण केसेस, कुठली पण फाईन, कसे पण कुठले पण कुठं लावू शकतात, बरोबर? तर माझं एकच सांगणं आहे, <clears throat> Devendra Fadnavis गृहमंत्रीपद सोडत का नाही? कारण सगळ्यात जास्त भ्रष्टाचार हा गृहमंत्री म्हणजे पोलीस डिपार्टमेंटमध्ये होतो आहे. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे भ्रष्ट. जर हा गृहमंत्री म्हणजे गृहमंत्रीपद जर दुसऱ्या <clears throat> पक्षाला दिलं तर त्यांचा भ्रष्टाचार ओपन होईल. जे हप्ते वसुली चालू आहे, ट्रॅफिक पोलीसवाले PSI, SP यांना पैसे देतात, मग ते डायरेक्ट मंत्री संत्र्याला न देता डायरेक्ट वरती म्हणजे गृहमंत्र्याकडे पैसे जातात. विचार करा मित्रांनो, महाराष्ट्रात धंदे राहिले नाही, परप्रांतींचे लोंढे भरपूर झालेत, पण कोणी बोलायला तयार नाही. आजकाल जो तो आपल्या कामाधंद्यात बिजी, जो बोलल त्याच्यावर केसेस चालू आहेत, जो बोलल त्याला जेलमध्ये टाकतात.